नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर आपण सरकारी नोकरी संदर्भात उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत एस टी महामंडळ. तर विद्यार्थी मित्रांनो, एस टी महामंडळात एकोणतीस हजार तीनशे एक्क्याण्णव पदे रिक्त असल्याची माहिती एका वर्तमानपत्राद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला एस टी महामंडळ भरती सोबतच पोलीस भरती, वनरक्षक भरती, त्यासोबतच ज्या भरती बारावीच्या बेसवर निघत असतात त्या भरती संदर्भात आलेली अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर मग बारकाईने आपण माहिती वाचून घेऊया काय आहे ते. तर एस टी महामंडळात एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे रिक्त असल्याची माहिती समोर येत आहे. एस टी महामंडळात सध्या स्थितीत शहाऐंशी हजार पाचशे बासष्ट कर्मचारी कार्यरत आहे. यात वर्ग एक, दोन, तीन, चार अशा वर्गनिहाय कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. परंतु शासन मंजूर एक लाख पंचवीस हजार आठशे चौदा कर्मचारी असताना आज तागायत एकोणतीस हजार एक तीनशे एकसष्ट पदे रिक्त आहेत. याचा एस टीच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होत असून महामंडळाचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. यासोबतच पदोन्नती व सेवा ज्येष्ठता न मिळाल्याने कर्मचारी व अधिकाऱ्यांचे लाखोचे नुकसान होत असून नियोजनाचा अभाव असल्याने ही पदे अद्याप रिक्त असून यासाठी कर्मचारी वर्ग खात्याचे महाव्यवस्थापक जबाबदार असल्याचा आरोप एस टी कर्मचारी संघटनांकडून करण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता पाहून घ्या, एस टी महामंडळात एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे रिक्त आहे. यात मागं जसं राज्याचे परिवहन मंत्र्यांनी माहिती दिली होती की एस टी महामंडळात चालक व वाहक पदाची बंपर भरती येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जेमतेम दहा ते पंधरा हजाराची कंडक्टर आणि ड्रायव्हरची भरती येत्या महिन्यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर एस टी महामंडळात दरवर्षी सेवा ज्येष्ठता यादी प्रसारित केली जात नसल्याने अनेक अधिकारी व कर्मचारी यांचे पदोन्नती न मिळाल्याने लाखोचे नुकसान होत असल्याचे निदर्शनात येत आहे. दोन हजार एकोणीस नंतर अधिकाऱ्यांची सेवा ज्येष्ठता यादी प्रसारित करण्यात आलेली नाही. दोन हजार एकोणीसच्या सेवा ज्येष्ठता यादीवर दोन हजार बावीस तेवीस कालावधीमध्ये एकूण आठ वेळा डिपार्टमेंटल प्रमोशन कमिटीची बैठक घेण्यात आली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, माहिती अशी आहे की यातच यात काही लोकांना एस टी महामंडळात कार्यरत असलेल्या काही कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठता देण्यात येण्याची सुद्धा यात माहिती सांगितलेली आहे. महामंडळात अनेक विभागात विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी हे पदच रिक्त असल्याचे निदर्शनात येत आहे. हा विभाग पातळीवरील मुख्य प्रशासनात महत्त्वाचा घटक अधिकारी असल्यामुळे प्रशासनाचा बोजवारा उडालेला आहे. कर्मचाऱ्यांची पद बढती, वेतन निश्चिती, वेतन बढती, रजा इत्यादी बाबत अनेक तक्रार होत आहेत. कामगार अधिकारी व विभागीय सांख्यिकी अधिकारी ही पदे सुद्धा रिक्त असल्याचे निदर्शनास येत आहे. याशिवाय नीट नियोजन न केल्याने अनेक विभागात वाहन परीक्षक, सहाय्यक कारागीर, वाहतूक नियंत्रक, सहाय्यक वाहतूक नियंत्रक, वाहतूक निरीक्षक, कार्यशाळा अधीक्षक, वाहतूक अधीक्षक अशी अनेक पदे भरण्यात आलेली नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरून असं लक्षात येते की एस टी महामंडळात यावर्षी बंपर भरती केली जाणार आहे. यात बरीच पदे भरण्यात येणार आहे. जी पदे आता मी तुम्हाला वाचून दाखवली यातील पदे सुद्धा भरण्यात येणार आहे. आणि त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, I T I केलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक सुवर्ण संधी चालून येणार आहे. त्यांना सुद्धा एस टी महामंडळात काम करण्याची संधी मिळणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यासोबतच एस टी महामंडळात चालक तथा वाहक या पदाची बंपर भरती केली जाणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्र्यांनी सुद्धा दिली होती. अनेक पदे रिक्त असल्याने कर्मचारी वैयक्तिक खूप नुकसान होत आहे. कर्मचाऱ्याचे वैयक्तिक खूप नुकसान होत आहे. महामंडळाची देखील आर्थिक गणिते कोलमडतात. प्रवाशांना दर्जादार चांगल्या सुविधा देण्यास अडचणीत येत आहे, अशी माहिती संदीप शिंदे, अध्यक्ष महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेचे यांनी सुद्धा दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एस टी महामंडळात काय नवीन माहिती आली होती याविषयी संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात आली असेलच. यावरूनच हे कळते यावर्षी एस टी महामंडळात भरती ही शंभर टक्के निघणारच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एस टी महामंडळात जी जाहिरात येईल ती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.